सांगा, तेवढं सांगा.
हा, तो ओझरवरून आलेला आहे. हा, स्वयंभू गणपती निघालेला आहे.
असं.
निघाला त्याच जागेवर त्याला ठेवलेला आहे मग स्थान त्याचं आणि एकदम साक्षात आहे तो.
आणि आणि ज्यांनी बीच
बाप्पा.
दोन शब्द सांगा.
आते आपण प्रकाशा पोची गौत. लेफ्ट मारसूत तर नंदुरबार जासूत, राईट मारसूत तर तळोदा जासूत. चला मग तळोदा जाऊत ते. आणि लोकेशनपासून जवळपास तळोदा अठ्ठावीस किलोमीटर आहे. चला मग जाऊ.
त्या विघ्नेश्वर महादेव गणपती बाप्पाचं मंदिर, अहो तळोदा रस्ता, अहो अंकलेश्वर रस्ता आणि अहो कुकरमुंडा रस्ता.
चला मग गणपती बाप्पा थोडा इतिहास जाणी लिहूत. त्यांना पहिले आई मन मावनगाव आहे आणि आमनं येणं जाणं होतं की आई सांगास आणि एस टी तीन बाईक तीन येऊ शकतास तुम्ही. पहिले आडे कचरा टाकानी जागा होती, पण म्हणतोच की आडे स्वयंभू गणपती बाप्पांना दर्शन म्हणतात, गणपती प्रगट होतात असं म्हणतात. ओझरती नेलेत गणपती बाप्पा आणि त्यांनी सर्वांनी इच्छा मनोकामना पुरी करत. चला मग गणपती बाप्पांना दर्शन घेतो आपण. चला मग माझ्या होत ते.
हम्म, हम्म.
इथे भोजनाची व्यवस्था आहे, प्रसादाची व्यवस्था आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा. हर हर नर्मदे.
नर्मदा परिक्रमा वालाच न करता बी आडे जेवणाची सुविधा उपलब्ध करून दिली.
दोन हजार तेरा पासून चालू आहे.
देखी शकता तुम्ही व्हिडिओ माध्यमातून.
हा.
आणि आई सुविधा जो दोन हजार तेरा पासून चालू राहिली.
उभा.
हर हर नर्मदे.
छोटासा स्वयंपाकघर आहे. नर्मदा परिक्रमावाला संघ आपला स्वयंपाक करतोस आणि त्याचा कार्यकर्ता आहे.
सत्तावीस लोक
हां हां.
दोन हजार तेरा पासून चालू आहे.
खूपच छान योजना यांच्याकडून राबवली जाते. तुम्ही पण येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे रस्ता तळोदा तीन जवळपास पाच किलोमीटर.
आश्रम.
तर हा Aashrawa गाव आहे. गणपती बाप्पा मंदिर.
विनामूल्य जेवण इथे.
हां. <laughs>